नमस्कार. आज एक सर्वांना नवीन माहिती देतो. ही माहिती तुम्ही पण ऐका, तुमच्या कुटुंबियांना पण सांगा आणि शेअर करा. महत्त्वाचं म्हणजे ती माहिती काय तुम्हाला बारकाईने ऐका. आता <clears throat> उन्हाळ्याची सुट्टी लागलेली आहे सर्वांना. प्रत्येक जण एन्जॉय करण्याचं एक साधन सापडतं बघ. कुणी पोहायला जातं, कोणी फिरायला जातं, कोणी थंड हवेच्या ठिकाणी जातं. परंतु एक बारीकशी दक्षता आहे, तुम्ही घ्या, तुम्हाला दाखवतो मी काय करायचं ती. हे पहा, मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, तो बारकाईनं ऐका. तो म्हणजे आता प्रत्येक वेळेस मी सांगत असतो, थोडा स्वतःने अभ्यास करायचा, मग नंतर ती गोष्ट अंमलात आणायची. बारकाईने पहा, तुम्हाला एक दृश्य दाखवतो, एक सोपं वाटतं तुम्हाला, तुम्ही दररोज ते पाहताय, परंतु त्याच्या पाठीमागचं एक कारण आणि तुम्हाला वाचण्याची संधी सांगतो एक. हे पहा, दाखवतो. हे पहा, हा जो पाला आहे ना, हे पहा, हे पहा, बारकाईनं पहा. हे पहा, हा जो पाला दिसतोय का, ही झाडाची गळून पडलेली पाने, वाळलेली. तर याच्या पाठीमागचं कारण सांगतो तुम्हाला. असं विशेष वाटत असेल मी सांगतोय का, दाखवतोय का, त्याचं कारण असं आहे का ज्यावेळेस आपण उन्हाच्या टायमाला ऊन पडलं का आपण सावलीत जातो, सावलीत जातो, बसतो कुठं जेवायला बसतो झाडाखाली किंवा काय होतो, तर याच्यात एक असा साप दडलेला असतो का तो दिसत नाही. आता तो साप तुम्हाला दाखवायला नाही आहे, परंतु त्याचे नाव आणि थोडी माहिती सांगतो तुम्हाला. त्या सापाचं नाव रसल्स वायपर आहे. नेटवरती सर्च मारा तुम्ही, जर कोणी पाहिलं नसेल कदाचित, मला तरी वाटतं शक्यतो सगळ्यांनीच पाहिलं. त्याला मराठीत गोनस म्हणतात. तो कॅमोफ्लॉज साप आहे, म्हणजे निसर्गाशी मिळता जुळता तो त्याचा कलर आहे. आणि 100% तो अशा पाण्यात पानांमध्ये लपलेला असतो. तो इतका सुस्त साप तुम्ही वाटतोय तो तुम्हाला सुचतो, पण तो सुस्त नाही आहे. तो इतका स्पीड आहे त्याला, त्याचं स्पीड 1/4 सेकंदाला 20 फूट अंगावरती उडी मारू शकतो. 1/4 सेकंदाला 20 फूट अंगावरती उडी मारू शकतो तो रसल्स वायपर. आता तो दिसतच नाही शक्यतो, त्याच्यामुळं तुम्ही जेवायला ज्यावेळेस बसताय ना त्यावेळेस नीट खात्री करा, असा झाडापाला त्या पानं गळलेली असतील त्या ठिकाणी बसू नका. आपली लहान मुलं खेळायला जातात, त्यांना तिथं सावध करा, तिथं जाऊच नका, कारण तो तुम्हाला दिसूच शकत नाही तो साप, रसल्स वायपर. आणि काय होतं माहिती आहे का, ह्याच दिवसामध्ये सर्पदंशाचे जास्त प्रमाण असतात. आता मी एक सर्पमित्र आहे म्हणून तुम्हाला थोडी माहिती देतो. साप वगैरे नाही इथं, परंतु तुम्ही ह्या पानांपासून सावध राहा. कुठेही जंगलात जाताना, ट्रॅकिंगला जाताना ना त्याच्यात तो साप दडलेला असतो. आता काय होतं, पालवी पण निसर्गाने काय केलं या दिवसामध्ये, पालवी पण वेगवेगळी चेंजेस असतात झाडांची. आता इथं <clears throat> नाही दाखवायला, इथं फक्त शिंदेचे झाडं आहेत.
तर ती पालव्यांमध्ये सुद्धा साप लपलेला असतो. प्रत्येक सापाचे कलर वेगवेगळे असतात, ते कॅमोफ्लॉज असतात. निसर्गाने त्यांना असं वरदानच दिलेलं आहे लपण्याचं वगैरे. त्याच्यामुळं लहान मुलांना एकदम सावध करा. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही ॲक्सेप्ट करूनच घ्या स्वतःला आणि ती मुलांना पण सांगा. इतर पाहुणे रावळे असतील आपले, कुणी असेल, पाला पाचोळा या ठिकाणी, कारण काय होतं माहिती आहे का, रात्रीत पण गरमी असते आणि दिवसा पण गरम असतं. मग काय होतं, अडचणीत साप जास्त थांबत नाही या दिवसामध्ये. ह्या दिवसाने मोकळीक आणि मोकळं म्हणजे लपायला एकदम सोपं मैदान असतं. कारण त्याला काय होतं, साप फक्त हे बा असा घुसला का याला काही वजन नसतं पाल्यांना, त्यांना लपायला पण सोपं असतं सापाला. बघा असा तो एकदम असा असा घुसू शकतो त्या पानांमध्ये. त्याच्यामुळं सावधरीतीने ना तुम्ही तुमची काळजी घ्या. एक काय होतं, एक सर्पमित्र या नात्याने तुम्हाला सांगतो, पण साप मारू नका. ही तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या. कारण आता प्रत्येक प्राण्यांची घरं नष्ट होत चाललेली आहेत. आपण काय होतं, सगळेच अतिक्रमण करायला लागलेत, काय त्यांचे जंगलतोड पण भरपूर चाललेली आहे. जे आपल्या मुलांनाही थोडीफार माहिती द्या. ही माहिती तुम्हाला नक्की पटली असेल आणि पटवून घ्यावंच लागेल तुम्हाला. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. धन्यवाद मित्रांनो. आता हा मी सांगतोय म्हणून घ्या, आता मी असं म्हणत नाही, परंतु मी सांगतोय म्हणून घ्या. तुमचा जीव तुमच्या हातात आहे, तुम्ही तुमची दक्षता घ्या. उन्हाळ्यामध्ये सावलीला बसताना पानांची खात्री करा, खाली काय आहे का काय ते तुम्हाला दिसणार नाही असलंय तरी सांभाळून जेवण वगैरे काय तुम्हाला वनभोजन करायचं असेल ते सांभाळून करा. <laughs> आता ही माहिती महत्त्वाची आहेच आहे, ती घ्या नक्कीच, इतरांना सांगा. धन्यवाद.